हे तुम्हाला बस्त्यासाठीची खास खरेदी करायची असेल तर ही स्टार्टिंग रेंज आहे ही 140ची आहे.
140 रुपये.
बर,
कलर वगैरे मॅचिंग छान येते. भरपूर कलर आहे ना, 15, 20, 25ची क्वांटिटी येतात आपल्या कलर.
वा. आणि खूप सुंदर तुम्ही बघू शकता फुलांची डिझाईन आहे, पण तरी खूप सिमेट्रिकल वे मध्ये करण्यात आली आहे. जाल डिझाईन, पारंपरिक काठ, कंप्लीट भरीव पदर, म्हणजे पूर्ण साडी भरलेली आहे ही, स्टार्ट टू एंड कंप्लीट साडी भरलेली आहे.
पूर्ण पूर्ण साडी भरलेली,
मस्त. आणि कंप्लीट साडीच्या काठावर आणि पदरावर तुम्हाला स्टोन वर्क केलेलं दिसेल, ज्यामुळे ती साडी अशी मस्त चमचम चमचम होतीये. त्यामुळे हे मस्त वेडिंग सीझनसाठी बेस्ट असू शकते. आणि प्रत्येक महिलेला वाटतं की आपल्याकडे अशी मुनिया पैठणी असावी.
पूर्ण पदर भरलेला आहे.
सिम्पल सोबर मुनिया पैठणी म्हणजे तुम्हाला काठावर पदरावरती मुनियाची डिझाईन दिसेल. कॉटनमध्ये सिम्पल सोबर लुक कॅरी करायचं असेल तर अशा काही साड्या घेऊ शकता. ह्याच्यावरती तुम्ही बघितलं तर सिमेट्रिकल डिझाईन बघू शकता. काठ पण अगदी युनिक आहे, पार्टीवेअर येट क्लासी अशी साडी तुम्हाला मिळणार आहे. पदर भरलेला आहे आणि ह्याचा ब्लाऊजही रनिंग मिळणार आहे. नमस्कार मंडळी, खूप खूप स्वागत आहे Lokmat Sakhiमध्ये. आज आपण साडी कुठे बघणार आहोत तर दादर ईस्टमध्ये बस्त्याची खरेदी करायचा विचार करत असाल तर एक नंबर दुकान तुम्हाला मी दाखवणार आहे. 140 रुपये स्टार्टिंग रेंज आहे साड्यांची. येस, आणि ही खरेदी आपण कुठे करतोय तर Vardhani Saree म्हणून आहे, इथे आपण ही खरेदी करतोय. एक्झॅक्टली हे स्टोअर आहे कुठे तर दादर ईस्टमध्ये. आणि माझ्या मागे जे रोड तुम्ही पाहताय ना, हे दादर ईस्टचं रेल्वे स्टेशनच्या बाहेरचं रोड आहे. दादर ईस्टला तुम्ही स्टेशनच्या बाहेर आला तर कैलास लस्सीकडे तुम्ही चालत यायचं. कैलास लस्सीच्याच लेनमध्ये पुढे आलात तर इथे तुम्हाला ना बँक ऑफ इंडियाची ब्रांच दिसेल आणि त्याच सोबत पुढे आल्यानंतर इथे हॉटेल विवेकानंद आहे, त्याला अगदी लागून Vardhani Saree असं एक छोटंसं दुकान आहे जिथे 140 रुपयांपासून साड्या मिळतात. पूर्ण Address सांगायचं झालं तर Vardhani Saree 7A Rajaram estate, Dadasaheb Phalke road, Dadar Hindmata ईस्टमध्ये आपण ही खरेदी करतोय. 140 रुपये स्टार्टिंग रेंज आहे आणि पुढे प्राइस रेंज बदलत जाते. महत्त्वाचं काय तर हे ह्यांची स्पेशालिटी सांगते. ह्यांची स्पेशालिटी आहे बस्त्याच्या शॉपिंगसाठीची. चला पाहूयात काय कलेक्शन आहे. 140 रुपयाची साडी आहे इकडे. ऑफकोर्स तुम्हाला असं वाटत असेल की आम्ही असंच बोलतोय, बट नाही. सी, हे तुम्हाला बस्त्यासाठीची खास खरेदी करायची असेल तर ही स्टार्टिंग रेंज आहे. परत मग इकडे 1100 आहे, 1200, 1450, जशी तुम्ही साडी घेणार तशी प्राइस रेंज चेंज होत जाणार आहे. तर चला ह्यांच्याकडचं सगळं कलेक्शन बघणार आहोत. Vardhani Sareeमध्ये आलेलो आहोत आणि निलेश दादा आपल्यासोबत आहेत, जे छोट्याशा दुकानातलं सगळं मस्त कलेक्शन आपल्याला दाखवणार आहेत.
नमस्कार.
खूप खूप स्वागत आहे Lokmat Sakhiमध्ये.
नमस्कार, या.
चला तर तुमच्याकडचं बस्त्याचं कलेक्शन आपल्याला बघायचं आहे.
हो, नक्कीच या.
चलो ग्रेट, सुरू करूयात
आपल्याकडे सिल्क मटेरियलमध्ये साडी आहे. 140 बस्त्यासाठी, स्पेशली बस्त्यासाठी आहे.
बस्त्यासाठीची खरेदी.
देण्या घेण्यासाठी जास्त चालते आपल्याकडे स्पेशली.
वा वा,
कलर रेंज अशी येणार, ऑल ओव्हर डिझाईन.
सुंदर आहे हे, मस्त वाटतेय. आणि महत्वाचं कपडा मटेरियल चांगला आहे, उन्हाळ्यात सुद्धा यूज होईल.
कपडा छान आहे.
ग्रेट. ही 140ची आहे.
140 रुपये.
बर,
कलर वगैरे मॅचिंग छान येते. भरपूर कलर येणार, 15, 20, 25ची क्वांटिटी येतात आपल्या कलर.
वा. सो बघा, तुम्हाला देवाणघेवाणसाठी लग्नाचा जो मेन बस्ता आहे त्याच्यासाठी बजेट फ्रेंडली साड्या आणि चांगल्या मटेरियलमध्ये साड्या हव्या असतील तर इकडनं तुम्ही घेऊ शकता. आणि बरेच कलर ऑप्शन्स आहेत, सो तुम्ही हे इकडे प्रेफर करू शकता. हे 140 रुपयाची रेंज बघितली.
140 रुपये.
ही थोडी प्रीमियम क्वालिटी आहे का त्यातली?
प्रीमियर क्वालिटीमध्ये वॅटलेसमध्ये येईल, वॅटलेस.
सो ह्याच्यातही वा वा.
त्याचे कलर्स
सो ह्याच्यातही प्रिंट ऑप्शन्स, कलर ऑप्शन्स तुम्ही बघू शकता, बरेच आहेत. विदाऊट बॉर्डर अशी साडी जी असते रेग्युलर यूजसाठीची, ती तुम्ही ही घेऊ शकता. ह्याची काय रेंज जाते या साडीची?
300.
ही 300ची आहे. बरं, थोडी अजून प्रीमियम क्वालिटी जर विचार करत असाल तर मग असं काहीतरी घेऊ शकता. अरे वा. सो ऑफिस लुकसाठी किंवा तर उन्हाळ्यात कुठे बाहेर जाणार आहात त्यावेळेला नेसायला परफेक्ट आहे आणि खूप मस्त.
कॉटनसाठी
आणि ही प्युअर कॉटनमध्ये आणि त्याचसोबत ह्याला गोल्डन हलका जरी काम आहे काठावरती. खूप सुंदर आणि कंप्लीट साडी भरलेली आहे, प्रिंट आहे कंप्लीट साडीवरती. खूप मस्त आहे ही. काय रेंज जाते ह्याची?
250, फक्त 250.
250. ओके. पुढची रेंज आहे का ही?
हो,
आणि काय साडीचं मटेरियल आहे हा साधारण?
सिल्क मटेरियल, सिल्क मटेरियलमध्ये आहे.
बरं.
कॉपर काम येणार व्यवस्थित.
वा वा, कंप्लीट साडी भरलेली आहे आणि मस्त.
हो, ऑल ओव्हर येणार पूर्ण.
आणि हा त्याचा ब्लाऊज पीस आहे का?
हा पदर येणार, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज,
हा पदर आणि ब्लाऊज. वा. सो कॉन्ट्रास्ट ब्लाऊज तुम्हाला मिळणार आहे.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार.
खूप सिम्पल सोबर अशा या साड्या आहेत. ह्या लग्नासाठी किंवा कोणाच्या लग्नाला जाणार आहात तेव्हा सुद्धा नेसायला बेस्ट आहेत. ह्याच्यात किती कलर्स मिळतील आपल्याला?
ओके, याच्यामध्ये 6 कलर भेटतील आपल्याला.
डार्क विथ डार्क आणि त्याच्यावरती कॉपर जरीचं काम असलेलं कलेक्शन तुम्ही हे बघताय. ह्याची रेंज काय जाते आपल्याकडे?
हे आपल्याकडे 350मध्ये आपल्याला येतो, 350ला.
350.
हो, मार्केट सेलिंग 450चे आहे, आपल्याकडे 350मध्ये भेटणार.
350ची रेंज. वा वा, संपूर्ण पदर मस्त भरलेला आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला अशी मीडियम साईजच्या बुट्टी आणि छोटी बॉर्डर आणि हे तुम्हाला कॉन्ट्रास्ट पल्लू आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज मिळणार आहे.
400,
ह्या साडीची काय रेंज जाते आपल्याकडे?
400 रुपीज,
400 रुपयाला. ह्या साड्या हलक्या एवढ्या आहेत ना की हे इझिली कुठेही नेसून जाऊ शकता आणि चापून चोपून नेसली जाऊ शकते अशी ही साडी आहे. कलर कॉम्बिनेशन्स तुम्ही बघा स्क्रीनवर. उन्हाळ्यात लग्न म्हटलं तर खूप असं घामाघूम व्हायला होतं, त्यावेळेला हलके फुलके अशा साड्या घ्यायच्या असतील तर मग असं काहीतरी घेऊ शकता. आणि रेंज काय म्हणालात?
400 rupees, 400 रुपये फक्त.
400 रुपये, 400 रुपये रेंज आहे याची. मस्त ना? अरे वा, देण्या घेण्यासाठी उत्तम प्रतीचे कलर ऑप्शन्स, बुट्टी, त्याचसोबत भरीव पदर असं सगळं शोधताय तर मग त्यामुळे तुम्ही हे सगळं काही एका साडीमध्ये बघू शकता. ह्याचा काठाचं पण काम मस्त आहे. दोन प्रकारचे काठ मिक्स करून ते काठ बनवण्यात आले आणि बुट्टी पण मस्त आहेत.
कितीला जाते ही साडी आपल्याकडे?
450 रुपयाला.
450 रुपयाला. सो ही देवाणघेवाणसाठी मस्त आहे आणि तुम्ही बघू शकता ही किती मस्त हलकी फुलकी साडी आहे. ग्रेट. ह्याच्यातले कलर्स बघूयात आपण.
कलर्स आपल्याला 10 ते 12 कलर येणार याच्यामध्ये.
ही 450 रुपये म्हणालात ना?
हो, 450 रुपये.
450 रुपयाची साडी इतकी सुंदर आणि खूप डिफरंट कलर कॉम्बिनेशन्स पाहायला मिळत आहेत इकडे आपल्याला. ही पुढे कोणती साडी बघतोय आपण?
हे सिल्क साडी आहे, ऑल ओव्हर रिचमध्ये.
वा, सो हे बघा, तुम्हाला अगदी रिच लुक हवाय आणि देवाणघेवाण म्हटलं, बस्त्याची खरेदी म्हटलं तर साडी अशीच घेऊन कोणालाही दिली असं न फील करता आपण अशा साड्या घ्याव्या जे ॲक्च्युली देण्यासाठी आणि दिसण्यासाठी खूप रॉयल दिसतील. तर बजेटमध्ये अगदी क्लासी लुक देणाऱ्या साड्या तुम्ही इथे बघू शकता. ही कंप्लीट भरलेली आणि ही सेल्फमध्ये ना.
सेल्फ.
सेल्फ म्हणजे काय, तर ज्या रंगाची साडी असते त्या रंगाचाच पदर असतो आणि त्या रंगाचाच ब्लाऊज तुम्हाला मिळतो. सो ही सेल्फमधली किती रेंजमध्ये जाते आपल्याकडे?
500 रुपये.
ह्याच्यात किती कलर्स येतील साधारण आपल्याकडे?
याच्यामध्ये 10 कलर येणार.
10.
हो, त्याच्यामध्ये
त्यातला हा एक रंग आहे. स्क्रीनवरती तुम्हाला रंग थोडे वर खाली दिसू शकतात, पण इथे खरेदीला आला तर तुम्हाला अजून व्यवस्थित एक्सप्लोअर करता येऊ शकतंय. मुनिया पैठणी सध्या एक गाजणारा विषय आहे आणि प्रत्येक महिलेला वाटतं की आपल्याकडे अशी मुनिया पैठणी असावी.
पूर्ण पदर भरलेला आहे.
सिम्पल सोबर मुनिया पैठणी म्हणजे तुम्हाला काठावर पदरावरती मुनियाची डिझाईन दिसेल. सुंदर बुट्टी वर्क आहे ह्याच्यावर आणि ही रनिंग आहे, म्हणजे ह्याला तुम्हाला ब्लाऊज पण सेम रंगाचाच मिळणार आहे. सो साधारण नेसल्यावर ही साडी तुम्हाला अशा पद्धतीची दिसेल आणि त्यातले हे साधारण हे सगळे रंग आहेत. ह्यातले रंग आपण इथे दाखवू शकतो का प्रेक्षकांना?
हो,
सो ह्याच्यात हे सगळे रनिंगच रंग येतात की ह्याच्यात कॉन्ट्रास्ट पण मिळू शकतात?
रनिंग कलर्स,
खूपच सुंदर डिझाईन ऑप्शन्स आहेत आणि साडीचं मटेरियल पण एकदम सॉफ्ट सॉफ्ट आहे, खूप सॉफ्ट आहे, हलकी फुलकी मस्त वाटते.
सॉफ्ट येईल, क्वालिटी ही छान आहे याच्यामध्ये.
सो हे मुनिया पैठणीमध्येच आहे पण वेगळं डिझाईन आहे का?
हां, वेगळी डिझाईन आहे.
वा, सिम्पल सोबर असा पदर, अगदी भरीव नाहीये. तुम्ही बघू शकता किती सुटसुटीत पदर आहे आणि ही रनिंग साडी आहे. सो तुम्हाला मोठे बॉर्डर, एक बॉर्डर वरती छोटी आणि खालती अशी मोठी बॉर्डर मिळणार आहे आणि त्याचसोबत तुम्हाला मोराची बुट्टी असलेली कंप्लीट साडी अशी भरलेली आणि डिझाईन मध्ये मिळणार आहे. काय रेंज जाते या साडीची आपल्याकडे?
550 रुपये फक्त.
ही 550 मध्ये. मस्त. आणि ह्याच्यात किती रंग मिळतील साधारण आपल्याला?
याच्यामध्ये 8 कलरची मॅचिंग येईल आपल्याकडे.
8 कलर्स. असं बऱ्याचदा होतं ना की आपण विचारतो की ही साडी आवडली पण ह्याच्यात रंग आहेत का बघूयात, आणि मग त्यातला एखादा रंग आवडला तर आपण ती रंगाची निवड करतो. तर असं कोणत्याही दुकानात गेलात तरी तुम्हाला असं बऱ्याचदा प्रश्न पडतो, पण I think इथे आलात तर तुम्हाला त्या ज्या रंगाच्या साड्या दाखवतायत तेच इतक्या उत्तम आहेत की तुम्ही लगेचच ती साडी घेऊ शकता आणि बजेटमध्ये महत्वाचं. 550 रुपये, राईट?
550 रुपये.
550. आणि ह्यातले कलर्स पण खूप मस्त आहेत. हळदीसाठी खास विचार करताय तर अशी साडी घेऊ शकता. अगेन लग्न सराईसाठी, साखरपुड्यासाठी किंवा कोणाला गिफ्ट द्यायचंय, रिटर्न गिफ्ट द्यायचा विचार करताय आणि 500 किंवा 600 याचा बजेट तुमचा आहे तर मग हे सगळं घेऊ शकता.
स्पेशली आपल्याकडे हळदीसाठी ही साड्या भेटेल. एक कलर एक मॅचिंग वगैरे हवे असेल क्वांटिटी तरी आपल्याकडे भेटून जाईल.
क्वांटिटीमध्ये सुद्धा का?
क्वांटिटीसुद्धा 30, 40, 50, 100ची जरी क्वांटिटी असेल तरी आपल्याकडे भेटून जाणार.
वा वा, मस्त.
स्पेशली हळदीसाठी आपण ठेवली जाते.
बरं, खूपच सुंदर आहे आणि मस्त त्याला गोल्डन काठ आहे आणि सिम्पल, काहीच त्या साडीवरती काहीच नाहीये. खूप सिम्पल सोबर अशी साडी आहे. काय रेंज जाते या साडीची?
350, 350, 300 रुपये आपण करून देऊ.
350. आणि जास्त क्वांटिटी घेतली तर त्यामध्ये डिस्काउंट होतं? बरं. पेशवाई साडी बघतोय आपण आणि आता आम्ही जे काही रेंज तुम्हाला दाखवणार ती थोडी प्रीमियम रेंज आहे. सो पेशवाईचा सध्या एक वेगळा ट्रेंड आहे आणि पेशवाईच्या साड्यांमधले जे कलर्स असतात ते इतके उठावदार दिसतात आणि पेशवाई साडी इतकी छान नेसली जाते. महत्वाचं, मला माझ्या लग्नामध्ये खूप जणांनी पेशवाई साडी गिफ्ट केली, त्यामुळे मी बरीच नेसली पण, त्यामुळे मला बऱ्यापैकी अंदाज आलाय की पेशवाई साडी बसते कशी आणि ती दिसते कशी. सो ही सेमीमध्ये आहे, राईट?
सेमी पैसे 900 रुपये.
काय रेंजमध्ये जाते ही? 900 रुपयाचं रेंज आहे. पेशवाईमध्ये तुम्हाला सेमीमध्ये अगदी सॉफ्ट मटेरियलमध्ये जर साडी हवी आहे तर तुम्ही अशी साडी घेऊ शकता. आणि महत्वाचं, ह्याला जे बुट्टी आहे ते असे लांब लांब आहेत, त्यामुळे तुम्हाला अगदी ऑल ओव्हर संपूर्ण साडीवर काठ तुम्हाला अगदी पारंपरिक पेशवाई साडीला ज्या पद्धतीचा मोराचा काठ असतं त्या पद्धतीचा काठ मिळणार आहे.
ऑल ओव्हर बुट्टी येणार.
आणि ह्याच्यामध्ये रंग किती असतील आपल्याकडे साधारण?
10 ते 8 कलर भेटणार आपल्याकडे.
10 ते 8 कलर्स आहेत. बघू शकतो ह्यातले कलर्स आपण. वा, हा रेड विथ अशा पद्धतीचा कॉम्बिनेशन, त्याचसोबत तुम्हाला असं मोती कलर विथ नेव्ही ब्ल्यू, हा थोडा लाईट लव्हेंडर मध्ये जातोय, हा पण कलर खूप छान दिसतोय. आता लखनवी सिल्क ही साडी आपण बघतोय आणि ह्याची रेंज काय आपल्याकडे?
550 रुपये.
550 रुपये. वा, किती मस्त साडी आहे ही. एकदम सॉफ्ट मटेरियल, लग्न सराईला, पूजेसाठी, कुठेही कोणाला भेटायला चालला आहात, पार्टीसाठी जायचा विचार करताय तर उन्हाळ्यात बेस्ट अशी ही साडी ठरू शकते. मस्त सॉफ्ट मटेरियलमध्ये लखनवी साडी म्हणजे त्याच्यावरती थ्रेड वर्क वगैरे करण्यात आलंय असं नाही, त्याच्यावरची डिझाईन ही खूप भरीव आहे आणि त्याच्यामध्ये सगळे तुम्हाला रनिंग पीस मिळणार आहेत, रनिंग कलर्स मिळणार आहेत. त्याच रंगाची साडी, त्याच रंगाचा पदर आणि त्याच रंगाचा ब्लाऊज पीस. सो याच्यामध्ये तुम्हाला पेस्टल शेड्स मोस्टली बघायला मिळतील आणि त्यातला हा पिंक कलर आणि ब्ल्यू कलर खूप छान दिसतोय.
ब्रॉकेट साडी साऊथचा पॅटर्न आहे.
ओके,
आणखीन क्वालिटी एकदम प्रीमियर आहे, मस्त क्वालिटी आहे. आणि बस्त्यासाठी वगैरे म्हटलात तर खूप चालते याची. ऑल ओव्हर पदर रिच भरलेला येतो. ब्लाऊजही ब्रॉकेटचा आहे, ऑल ओव्हर भरलेला.
वा वा,
साडीही पूर्ण रिच येते
सुंदर.
आणि सॉफ्ट कपडा येते आपला, सॉफ्ट येणार पूर्ण.
महत्वाचं, वरती तुम्हाला एकदम बारीक काठ आणि खालती असे दोन काठ मिळून मस्त तुम्हाला स्कर्ट बॉर्डर सारखे काठ मिळणार आहेत. आणि ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे हा. 3/4 स्लीव्ह शिवला तरी तो किती छान दिसेल. ही साडीचा रंगच खूप मस्त आहे. ग्रेट. ही कितीची आहे?
300 रुपये.
300 रुपयाला ही साडी.
हो, 300 रुपयाला आपल्याकडे भेटेल.
300 रुपयाची रेंज आहे या साडीची. बस्त्यासाठी अगेन तुम्हाला मस्त प्रीमियम क्वालिटीच्या साड्या घ्यायच्या आहेत बजेटमध्ये, तर मग ह्या घेऊ शकता. ग्रेट. वा. सो अलीकडे बुट्टी सोडून त्याच्यावरती तुम्हाला अशा प्रकारची चेन डिझाईन असलेली आणि लाइनिंग असलेली साडी अवेलेबल असते. सो अशा साड्या खूप आल्या आहेत सध्या मार्केटमध्ये. ह्याची काय रेंज आहे या साडीची?
हे 550 रुपयाला येईल.
550. सो ग्रीन कलरची साडी, काठ मात्र तुम्हाला अशा कॉपर जरीमध्ये दिसणार आहे. ब्लाऊज तसा आहे आणि पदर ह्याचा कसा असेल?
पदर कॉन्ट्रास्ट आहे.
कॉन्ट्रास्ट मध्ये. वा, बघा हा कॉन्ट्रास्ट मध्ये.
हा पदर आहे,
सो साडी किती सिम्पल आणि सोबर.
हा पदर येणार.
ह्याच्यात रंग किती मिळतील आपल्याला?
याच्यामध्ये 6ची मॅचिंग येईल आपल्याला, 6 कलरची कॉन्ट्रास्ट.
6 असे कॉन्ट्रास्टच असेल, राईट? ओके, मस्त. वा. सो लग्न सराईसाठी तुम्हाला स्वतःला नेसायला कॉटनची साडी हवी असेल, उन्हाळ्यात लग्न सराईचा सीझन अगदी हिट असतो आणि आपण जेव्हा लग्नाला जातो तेव्हा आपण हेवी काही घालून गेलो तर आपली चिडचिड होते. तर मग तुम्ही कॉटनमध्ये सिम्पल सोबर लुक कॅरी करायचा असेल तर अशा काही साड्या घेऊ शकता. ह्याच्यावरती तुम्ही बघितलं तर सिमेट्रिकल डिझाईन बघू शकता. काठ पण अगदी युनिक आहे. पार्टीवेअर येट क्लासी अशी साडी तुम्हाला मिळणार आहे. पदर भरलेला आहे आणि ह्याचा ब्लाऊजही रनिंग मिळणार आहे आणि ही कॉटनमध्ये आहे. काय रेंज जाते ह्या साडीची?
हे आपल्याकडे येणार 1100 रुपये फक्त.
1100 रुपयाला. बरं, वा, कंप्लीट भरलेली आहे. थोडा पटोला लुक आहे या साडीला.
फोटोला
नाईस. बघा, पटोला तुम्हाला डिझाईन असलेली साडी आणि त्याचसोबत कंप्लीट साडी भरलेली आहे. किती मस्त दिसते ना, हा रंगच खूप छान आहे. ह्याच्यामध्ये किती रंग येतील आपल्याला?
याच्यामध्ये 6 कलर मॅचिंग येणार आपल्याला.
बरं, 6 कलर असे तुम्हाला मॅचिंग मिळणार आहेत आणि पटोला डिझाईन असलेला असा कंप्लीट साडी मिळणार आहे तुम्हाला ही.
हो, 6 कलरचे मॅचिंग येईल.
आणि पदराला सुद्धा ह्यांनी टेसल्स लावून खूप छान पद्धतीने कंप्लीट वर्क केलेला आहे. फिनिशिंग खूप छान आहे या साडीची, मस्त. आणि ह्याची रेंज 1200 रुपयात.
1200 रुपये.
सो 1200 रुपयात तुम्हाला फंक्शनल लुकसाठीच्या साड्या इथे मिळू शकतात. वा, कॉटनमध्ये पैठणीचा लुक, पेस्टल शेड म्हणजेच लेमन, त्याच्यावरती तुम्हाला सिल्वर जरी काम, हत्तीचं आणि पोपटाचं डिझाईन असलेलं आहे कम्प्लिटली. खूप सुंदर वाटते ही साडी. काय रेंज जाते या साडीची?
हे 1300 रुपयाला फक्त.
1300 रुपयाला. आणि कपडा खूप मस्त आहे, सॉफ्ट मध्ये.
हो, छान कपडा आहे, क्वालिटी छान आहे, सॉफ्ट.
नाईस. ह्याच्यात किती रंग येतील आपल्याला?
याच्यामध्ये 8 कलरची मॅचिंग येणार आपल्याला.
8 कलर आणि सगळे असे light shade पेस्टल.
8 कलरचे matching, light pastel colour येणार सर्व.
बर, नाईस. वा वा, सो सॉफ्ट सिल्कमध्ये हेवी पल्लू, हेवी काठ आणि बुट्टी पण तुम्हाला थोडे मोठ्या साईजचे पण थोडे सुटसुटीत आणि ब्लाऊज हा कंप्लीट ब्रॉकेटचा येणार आहे त्याच्यावरती.
सॉफ्ट सिल्कमध्ये, सॉफ्ट सिल्क सुटसुटीत ब्रॉकेट रिच रिच ब्लाऊज आहे.
मस्त. काय रेंज आहे या साडीची?
हे 1350 रुपयाला फक्त.
1350 रुपयाला.
हो, 1350 रुपयाला फक्त.
सो असे सुंदर हेवी लुकच्या साड्या पण आपण कोणी बघून सांगेल बापरे किती हजारांची आहे, पण ही 1350 म्हणालात ना?
हो, 1350 रुपये.
मस्त.
त्याच्यानंतर हा एक आहे, याच्यामध्ये टोटली तुम्हाला ब्रॉकेट ब्लाऊज, भरलेला ब्लाऊज येतो, कॉन्ट्रास्ट कॉन्ट्रास्ट ब्लाऊज.
ओके. वा, ही पण साडी बघा किती सुंदर आहे. ही नेसल्यानंतर खरं तर ह्याचा लुक खूप छान येतो आणि ह्याचा ब्लाऊजही खूप मस्त भरीव आहे. ह्याच्यावरती तुम्ही आरी वर्क वगैरे करून घ्यायचं असेल तर तेही करून घेऊ शकता.
हा ब्लाऊज आहे.
सी अशा पद्धतीने कंप्लीट बुट्टी, छोट्या बुट्टींनी भरलेलं आणि मस्त जाल डिझाईन असलेला तुम्हाला बॉर्डर असलेला असा ब्लाऊज पीस बघायला मिळेल. ग्रेट. ह्याची काय रेंज आहे या साडीची?
1350 रुपयाला फक्त आणि फक्त.
1350. ओ हो, हीच साडी आहे का जी तुमच्या मागे ही?
हो, हीच साडी आहे ती.
बरं, खूप सुंदर आहे.
हो,
मी आल्या आल्या त्यांना मगाशीच सांगितलं की ह्याच्यामध्ये आपण काहीतरी कलेक्शन चेक करू शकतो का, आणि खूप सुंदर तुम्ही बघू शकता फुलांची डिझाईन आहे पण तरी खूप सिमेट्रिकल वे मध्ये करण्यात आली आहे. जाल डिझाईन, पारंपरिक काठ, कंप्लीट भरीव पदर, म्हणजे पूर्ण साडी भरलेली आहे ही, स्टार्ट टू एंड कंप्लीट साडी भरलेली आहे.
पूर्ण पूर्ण साडी भरली.
काय रेंज जाते या साडीची?
हे 1500 रुपयाला फक्त आणि फक्त.
1500 रुपयाला. आणि ही ऍक्च्युली नेसल्यानंतर खूप छान दिसेल.
हो
हा कलर एक आहे आणि इथे एक दुसरा कलर ठेवण्यात आलाय पिंक बॉर्डर मध्ये.
आहे
सो ह्याच्या बॉर्डर वरती जास्त भर देण्यात आलाय. आता आपण जे काही बघतोय ते सगळं सॉफ्ट मटेरियल मध्ये बघतोय ना?
सॉफ्ट सिल्क.
नाही.
आता हे बघणार आहोत आपण टॉप डाईट सिल्कमध्ये, जे आत्ता सध्या रनिंग आहे, लग्नासाठी, वेडिंगसाठी जास्त.
वा वा,
सॉफ्ट मटेरियल
सुंदर. हे महत्वाचं रिसेप्शन साठी वगैरे पण वापरू शकता.
मटेरियल तुम्ही बघू शकता. हो,
ज्यांना शालू नाही नेसायचंय पण थोडं व्हायब्रंट लुक हवाय आणि साडी भरलेली हवी आहे तर मग त्यांच्यासाठी हे बेस्ट ठरू शकतं. खूप मस्त कलर आहे हा, सुंदर वाटतंय. आणि त्याचा तो ब्लाऊज आहे का?
हा ब्लाऊज आहे,
ओ नाईस. त्या ब्लाऊज वरती पण छोट्या छोट्या बुट्टी आहेत आणि बॉर्डर तुम्हाला दिसेल.
हा ब्लाऊज आहे.
मस्त आहे. ह्याची काय रेंज आहे या साडीची?
हे 1350 रुपये फक्त आणि फक्त.
1350 रुपये. सो आतापर्यंत एकही साडी आम्ही 2000च्या वरती दाखवलेली नाहीये तुम्हाला, त्यामुळे तुम्ही अंदाज बांधू शकता किती.
हा एक बघू शकता, याच्यामध्ये डिझाईन्स आहे, छोटी जी डिझाईन येईल त्याच्यापेक्षा.
वा, बरं, थोडी बारीक डिझाईन आणि थोडी भरीव.
हो, हां, भरीव
मस्त कॉपर जरीमध्ये अगेन आणि भरपूर भरलेली साडी पण लाईट वेट अशी साडी तुम्ही इथे घेऊ शकता.
कॉपर जरी.
काय रेंज आहे या साडीची?
1350 रुपये.
अगेन 1350. सो एकही साडी 2000च्या वरती नाहीये. अंदाज बांधू शकता किती मस्त बजेट फ्रेंडली शॉपिंग इथे होऊ शकते. शालू प्रकारामध्ये आपण थोडा एंटर करू आता.
फुल पदरमध्ये येणार.
मस्त. सो राणी विथ बॉटल ग्रीन आणि त्याच्यावरती गोल्डन वर्क काम, गोल्डन जरीचं काम कम्प्लीट. तुम्ही डिझाईन जर पाहिले तर एकही डिझाईन रिपीट झालेला नाहीये. अगेन फुलांची जाल डिझाईन असलेला काठ, मस्त. अगेन ही पण लाईट वेट आहे. काय रेंज आहे ह्याची?
हे 2000 रुपयाला येईल आपल्याला.
ही पण 2000 रुपयाला. बरं, वा. सो साडीच्या काठावर आणि पदरावर तुम्हाला स्टोन वर्क केलेलं दिसेल. महत्वाचं काय तर ज्या रंगाची साडी आहे त्याच रंगाचं ह्याच्यावरती वर्क काम आहे, जाल डिझाईन आहे. सो जवळून बघितलं तर ते लक्षात येत आहे. आणि ह्याच्यावरती अगेन तुम्हाला मीनाकारी असल्या कारणाने तुम्हाला बुट्टी कॉपरची आणि प्लस आतमध्ये राणी रंगाचं वर्क काम, मस्त. आणि कंप्लीट साडीच्या काठावर आणि पदरावर तुम्हाला स्टोन वर्क केलेलं दिसेल, ज्यामुळे ती साडी अशी मस्त चमचम चमचम होतीये. त्यामुळे हे मस्त वेडिंग सीझनसाठी बेस्ट असू शकते. अगेन लाईट वेट आहे. काय रेंज आहे या साडीची?
2200 रुपये फक्त.
2200 रुपये. बरं, पारंपरिक फुलांची डिझाईन सोडून काय वेगळं, तर अशी साडी निवडू शकता. ह्या साडीची काय प्राइस आहे?
2300 रुपये.
2300 रुपये. खूपच सुंदर सिंपल सोबर अशी लुक देणारी साडी आहे ही. अगेन ह्याच्या पदरावर आणि काठावर तुम्हाला स्टोन वर्क केलेलं दिसेल गोल्डन मध्ये.
पदर
ह्याच्यावरती स्टोन वर्क नाही, सो ज्यांना स्टोन वर्क नकोय पण स्टील थोडं हेवी लुक देणारी साडी हवी आहे तर मग अशा पद्धतीची पेस्टल शेड आणि त्याच्यावरती तुम्ही बघा किती वेगवेगळ्या प्रकारचे कलर्स यूज करून त्याच्यावरती वर्क काम करण्यात आलंय.
पेस्टल.
ह्याची काय रेंज आहे या साडीची?
हे पण 2200 रुपयाला येईल आपल्याला. हो.
2200 रुपयाला.
आणि ह्याच्यात तुम्हाला जर सांगायचं झालं तर ह्याच्यामध्ये तो brocade blouse ready to wear.
Oh nice. So ब्लाऊजला design आहे ऑलरेडी, सो तुम्ही तुमच्या साईजनुसार ते टेलरकडे कट करून मग इझिली शिवून घेऊ शकता. मस्त, ग्रेट. सो हे खूप भारी आणि खूप बजेट फ्रेंडली कलेक्शन आपण बघितलंय. सो एकंदरीत जे काही ट्रेंड मधले कलेक्शन्स आहेत, रनिंग आहेत, ते आम्ही तुम्हाला दाखवतोय. वा, डिजिटल प्रिंट असलेली मस्त पदर आणि काठावरती पण बघा किती सुंदर वेगळे डिझाईन आहे, म्हणजे एक झाडाचं वेगळं डिझाईन आणि पारंपरिक काहीच नाही ह्याच्यामध्ये. काय रेंज आहे या साडीची?
1500 रुपये.
1500 रुपयाला. सो अगेन ही 1500ची रेंज आपण बघतोय. ह्याच्यात कलर्स मिळतील ना आपल्याला?
हो हो.
किती कलर्स मिळतील?
कलर याचे 8.
8ची रेंज आहे.
हो.
बरं, ग्रेट.
शालू कलेक्शन आपल्याकडे 2000पासून स्टार्टिंग भेटेल.
बरं,
हो. आणखीन हे बेस्ट कलेक्शन येणार आपल्याकडे आता 2.
2000 स्टार्टिंग रेंज आहे.
हो.
सो ह्यांच्याकडचं जे बेस्ट कलेक्शन आहे ते आपण आता बघूयात. हे बघा, हे असे बुट्टी, ह्याच्यावरती थ्रेड वर्क आणि भरलेली साडी अशी येणार आहे. ग्रेट. नवरी मुलीसाठी ट्रेंड करणारे जे रंग आहेत ते सगळे रंग आता सध्या आम्ही तुम्हाला दाखवतोय. 2000 स्टार्टिंग रेंज आहे, लक्षात असू द्या. जशी साडी तुम्ही घेणार तशी प्राइस रेंज चेंज होत जाणार आहे. ह्यांच्याकडचं जे बेस्ट कलेक्शन आहे, बेस्ट कलर्स आहेत ते आम्ही तुम्हाला दाखवतोय सध्या. ओ वाव, मस्त. माझ्या पर्सनल रिसेप्शनची जी साडी होती ती ह्याच रंगाची होती आणि अशाच पॅटर्नमध्ये होती साधारण. मस्त. आणि ही साडी ना बसते खूप छान, माझा पर्सनल एक्सपिरियन्स आहे. खूप सुंदर. सो ह्याच्यात कलर्स आपल्याला किती मिळतील साधारण?
ह्याच्यामध्ये कलर्स आपल्याला 10 कलरची मॅचिंग येणार.
10 कलर्स साधारण.
10 कलरची मॅचिंग येणार.
वा वा, मस्त.
आणि हा ब्लाऊज आहे त्याचा, हा ब्लाऊज येणार असा.
ओहो, मस्त. सो ह्या ब्लाऊज वरती पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आरी वर्क वगैरे करून घेऊ शकता, पॅचेस लावून घेऊ शकता जे मार्केटमध्ये मिळतात.
हो हो.
ग्रेट.
नऊवारी कलेक्शनमध्ये कॉटन स्टार्टिंग 350 पासून आपल्याकडे भेटेल.
बरं,
हो.
त्यातले हे थोडे कलर्स.
हां, त्याच्यामध्ये थोडीशी क्वालिटी कलर्स आणखीन भेटणार. याच्यामध्ये मिनिमम कलर तुम्हाला 12 ते 10 कलर भेटतील.
वा,
सेम. हां, सिल्क नऊवारी.
सिल्क नऊवार. आपल्याकडे नऊवार शिवूनही देतात का?
हो.
खूप सुंदर. सो ह्याच्यात कलर्स आपल्याला किती मिळतील साधारण?
ह्याच्यामध्ये कलर्स आपल्याला 10 कलरची मॅचिंग येणार.
10 कलर्स साधारण.
10 कलरची मॅचिंग येणार.
वा वा, मस्त.
आणि हा ब्लाऊज आहे त्याचा, हा ब्लाऊज येणार असा.
ओहो, मस्त. सो ह्या ब्लाऊज वरती पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आरी वर्क वगैरे करून घेऊ शकता, पॅचेस लावून घेऊ शकता जे मार्केटमध्ये मिळतात.
हो हो.
ग्रेट.
शिवूनही देतो आपण, रेडीमेडही आपल्याकडे भेटेल.
वा. सो शिवून हवी असेल तर शिवून मिळेल, रेडीमेड हवी आहे तर रेडीमेड पण तुम्हाला मिळेल.
रेडीमेड पण भेटेल, तुम्ही बघू शकता.
काय रेंज जाते साधारण आपल्याकडे नऊवारमध्ये?
2000 स्टार्टिंग येईल आपल्याकडे, 2000 ते 1500 पासून आपल्याकडे भेटून जाणार.
वा वा, खूप मस्त आहे ही साडी.
हो
सध्या ट्रेंड करणारे कलर्स आम्ही तुम्हाला दाखवतोय.
हो.
मोरपिशी हा रंग पण खूप गाजतोय. आणि असं असतं ना की नवरी मुलगी ज्या रंगाची साडी नेसते, नवरदेव त्याच रंगाचं धोती, उपरणं, शेला ह्या सगळ्या गोष्टी घेतो. तर मग हे असे काही रंग तुम्ही निवडू शकता आणि खूप युनिक डिझाईन ऑप्शन्स आहेत त्याच्यामध्ये. मस्त.
कॉपरमध्येही आपल्याकडे 10 वार भेटेल, 9 वार भेटेल.
वा, मस्त.
बघू शकता.
आणि खूप सॉफ्ट मटेरियल मध्ये खरं तर एकदम सॉफ्ट सॉफ्ट आहे हे.
सॉफ्ट सॉफ्ट.
ग्रेट.
हे रेडीमेडमध्ये येणार आपल्याला. हे पदर वगैरे येईल असं.
वा. आणि रेडीमेडची काय रेंज जाते आपल्याकडे?
रेडीमेडला आपल्याला येते 3500, 3000, 4000, जसे आपण डिझाईन्स घेऊ त्याच्यावरती आहे. ही शाही मस्तानी पॅटर्न आहे आपला.
बर, ओके.
ओके. आणि हा महत्त्वाचं म्हणजे आपल्या कस्टमरने घेतलेला आहे पीस.
बर.
ओके, आपण स्टिच करून दिलं आहे.
वा, मस्त. त्याची स्टिचिंग पण खूप छान आहे आणि क्वालिटी पण छान वाटते ह्याची.
हो.
ग्रेट. सो तुम्हाला रेडीमेड नऊवार हवी आहे तर रेडीमेड नऊवारही घेऊ शकता इकडे.
असेल.
सुंदर. सो साधारण आपल्या स्टोअरचं टायमिंग काय आहे?
सकाळी 10:30 ते संध्याकाळी 9पर्यंत.
बरं, आणि सोमवार ते रविवार सगळे दिवस?
मोस्टली मंडे क्लोज असतो मार्केटही, पण आपलं शॉप कंटिन्यू चालूही असतो.
बरं, हां हां.
हो.
बरं, ग्रेट. आणि ऑनलाईनसाठी आपण किती ते किती संपर्क साधायला हवाय साधारण?
11 ते 8.
11 ते 8.
8 ऑनलाईन.
ग्रेट. सो साधारण तुम्हाला जर इथे खरेदीला यायचं असेल तर वर्धानी साडीजमध्ये नक्की खरेदीला येऊ शकता. आणि निलेश दादांनी आपल्याला खूप मस्त कलेक्शन त्यांच्या स्टोअरमध्ये दाखवलंय. खरं तर बजेट फ्रेंडली साड्यांची खरेदी करायची असेल म्हणजे लिटरली 140 रुपयांपासून ते आपण 3, 3.5, 4 हजारच्या रेंजपर्यंतच्या साड्या बघितल्या आहेत. अगदीच आउट ऑफ बजेट नव्हत्या, तर बजेट फ्रेंडली बस्त्याची खरेदी, नवरी मुलीच्या साड्यांची खरेदी तुम्हाला करायची असेल आणि उन्हाळ्याच्या वेडिंग सीझनमध्ये सुद्धा कम्फर्टेबल अशा साड्या घ्यायच्या असेल तर वर्धानी साडीमध्ये नक्की भेट देऊ शकता. हे दुकान नेमकं आहे कुठे, तर दादर ईस्टला स्टेशनच्या बाहेर यायचं, कैलास लस्सीची लेन आहे, म्हणजेच दादासाहेब फाळके रोड आहे, त्या रोडवर तुम्ही चालत आला तर कैलास लस्सीपासून अगदी 2 मिनिटावर आहे. इथे आणखीन एक महत्त्वाचा लँडमार्क सांगायचं झालं तर बँक ऑफ इंडियाची ब्रांच आहे, त्याच्या अपोजिटला Vardhani Saree तुम्हाला बघायला मिळू शकते. चेतन हॉटेल आहे आणि दुसरं हॉटेल आहे हॉटेल विवेकानंद. हॉटेल विवेकानंदचं जे बोर्ड आहे त्याच्या अगदी शेजारी बाजूलाच Vardhani Saree असं तुम्हाला स्टोअर बघायला मिळेल. ते ऑनलाईन सुद्धा डील करतात, पण फक्त एवढंच आहे की 1000, 2000, 3000 अशी रेंजची साडी घेतली तरच तुम्हाला ते होम डिलिव्हरी मिळणार आहे. बाकीच्या साड्या खरेदी करायच्या असतील तर तुम्हाला स्टोअरला व्हिजिट करावं लागणार आहे. माहिती कशी वाटली, आजचं कलेक्शन कसं वाटलं, बजेट फ्रेंडली होतं की नाही, हे सगळं काही कमेंट करून नक्की सांगा. पाहत रहा Lokmat Sakhi.